ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एका तरुणाने इंस्टाग्रामवर लाईव्ह स्ट्रीमिंग करत जीवे मारण्याची धमकी दिली आहे. एकनाथ शिंदे यांना गोळ्या घालून ठार करू अशा प्रकारची धमकी आरोपीनं दिली आहे. या प्रकरणी ठाण्यातील श्रीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शिंदे गटाचे कार्यकर्ते सुद्धा आक्रमक झाले होते.
एकनाथ शिंदे, तेरी तो जाके पूछ मेरे को कल वो हॉस्पिटल में क्यों मारा ते, नहीं तो खुलेआम बारूद उड़ा दूंगा. पुलिस, तुम तुम्हारा काम करो, मेरी दुश्मनी से एकनाथ शिंदे से उसकी को बताऊंगा बाप कौन है. मैं रोज जाता हूँ बॉम्बे में, मंत्रालय में जाके पूछना हितेश प्रकाश धेंडे कौन है. एकनाथ शिंदे, आज तेरे घर के ऊपर फायरिंग जरूर होएगी तेरी.
या धक्कादायक प्रकार उघडकीस येताच श्रीनगर पोलिसांनी तातडीनं तपासाची चक्र फिरवली असून धमकी देणाऱ्या तरुणाची ओळख पटवली आहे. हितेश धेंडे असं धमकी देणाऱ्या चोवीस वर्षीय तरुणाचं नाव आहे. तो ठाण्यातील वरळीपाडा परिसरातील रहिवासी आहे. धमकी देणाऱ्या हितेश धेंडे या युवकाला ठाण्यातील श्रीनगर पोलिसांनी अवघ्या आठ तासात अटक केली आहे. काल एकनाथ शिंदे यांना इंस्टाग्रामच्या माध्यमातून त्यांनी धमकी दिली होती.